आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
वाळवे तालुक्यातील पेठ येथील प्रसिद्ध श्री माणकेश्वर मंदिरामध्ये खास नवरात्री व दसरा उत्सवानिमित्त सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच ते सात या वेळेत सामूहिक शिवतांडव स्तोत्रपठण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून पेठ व पेठ पंचक्रोशीतील भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री माणकेश्वर मंदिराचे श्रीपूजक माणिक गुरव यांनी बी बी एल मराठीशी बोलताना केले. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की दसरा व नवरात्री उत्सवानिमित्त या सामूहिक स्तोत्रपठणाचे आयोजन करण्यात आले आहे. स्वरस्त्रोत साधना मंच कोल्हापूर प्रस्तुत नवदुर्गा महिला गायन तसेच शारदोत्सवात या मंचतर्फे शिवतांडव स्तोत्रपठण होणार आहे. मंचच्या तीस सर्वोत्कृष्ट गायकांची यावेळी हजेरी असणार आहे. गुरु सौ अनुराधा तस्ते यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तसेच दसरा उत्सवानिमित्त मंदिरामध्ये पहिल्या माळेपासून देवी सहस्त्रनामावली दररोज सुरू आहे. सोमवारी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमास परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
गणपतीला घटस्थापना झाली. आज दुसरी माळ. आपण पहिल्या दिवसापासून दुर्गा सहस्त्र नामावली म्हणजे देवीची एक हजार आठ नावे असं रोजचं पठण घेतलेलं आहे संध्याकाळी सात ते आठ पर्यंत. आणि ललिता पंचमी दिवशी आपण शिवतांडव स्तोत्र कोल्हापूरचं स्वर स्तोत्र साधना मंच कोल्हापूर यांचा आपण इथं घेतलेला आहे. तरी भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि विजयादशमी दसऱ्याला देवाचं शिलंगण होतं. चार एकूण पालखी असतात, मानकेश्वर, खंडेश्वर, मारुती आणि बिरोबा असं मोठं शिलंगण पेठमध्ये पार पडलं जातं. त्याचाही बा लाभ भाविकांनी घ्यावा. सोमवार दिनांक सात ऑक्टोबर सायंकाळी पाच वाजता स्वर साधना मंच कोल्हापूर यांच्यातर्फे शिवतांडव स्तोत्र पठण एक तासाचं होणार आहे. तरी याचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा.
ॐ वश्याय नमः. ॐ वश्यविजाय नमः. ॐ लोकव लोकवश्यविभाविन्ये नमः. ॐ नुप्रवश्याय नमः. ॐ नुप्रसेवाय नमः. ॐ नुप्रवश्यकर्वे नमः. ॐ प्रियाय नमः. ॐ महिषे नमः. ॐ नुप्रमान्याय नमः. ॐ साध्याय नमः. ॐ प्रणतिये नमः. ॐ धर्ममये नमः. ॐ धन्याय नमः. ॐ धनधान्यविवर्धिने नमः. ॐ चातुर्वर्णमये नमः. ॐ नित्ये नमः. ॐ चतुर्वर्णे पूजिताय नमः. ॐ सर्वधर्ममयी शक्ते नमः. ॐ चतुराश्रमवासिने नमः. ॐ ब्रह्माय नमः. ॐ क्षत्रियाय नमः. ॐ वैश्याय नमः. ॐ शूद्राय नमः. ॐ आचार वरवर्णजाय नमः. वेदमार्गस्थाय नमः. ॐ यज्ञाय नमः. ॐ।
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.